आणि सगळीकडे मायुती करणं शक्यही होत नाही त्यामुळे सगळे आमदार आणि खासदारांच्या एक महिन्याचा मुख्यमंत्री निधीमध्ये देण्याचा आम्ही निर्णय केला वाटले आणि जे लोक टीका करतात ते विसरतात ते तेही ते कधी संक सरकारमध्ये होते सरकारचे नेतृत्व करत होते स्थानिक स्वराज्य संस्था आहे ते अत्यंत म्हणजे गाव, पासून नगरपालिका महापालिकापर्यंतचे जे इलेक्शन आहे ते आमच्या अनेक कार्यकर्ता इच्छुक असतात सगळ्या पक्षांमध्ये असतात आणि ते लहान इलेक्शन असतात राज्याच्या आणि देशाच्या जेव्हा निवडणुका येतात तेव्हा नक्कीच आम्ही एन डी ए महायुती म्हणूनच आम्ही लढणार लढत आलो आणि यापुढेही लढत आलो पण जिथे स्थानिक निवडणुका असतात आमचे कार्यकर्त्यांची पण इच्छा असते आणि सगळीकडे मायुती करणं शक्यही होत नाही त्यामुळे आम्ही आमच्या स्थानिक जे काही जिल्हे जिल्ह्याचे जे स्तरावर जे निर्णय करायचे आहे ते त्यांनी करावं सर एकीकडे महाराष्ट्रात शेतकरी संकटात सापडलेला आहे दुसरीकडे मुंबईमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये दसरा मिळण्याची तयारी सुरू व्हायच्या वतीने असं आहे की आज शेतकरी मोठ्या संकटात आलेला आहे त्यांना दिलासाची गरज आहे महाराष्ट्र सरकार देवेंद्रजी एकनाथजी आणि अजितदादा या तिघांनी पूरग्रस्त भाग असो अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे झाली आहे पाहणीसुद्धा केली आहे केंद्र सरकारला पंतप्रधानाला गृहमंत्रीला आणि कृषीमंत्रीला देवेंद्रजी यांनी सरकारनी त्याच्या अहवालसुद्धा दिला आहे आणि जास्त जास्त मागणी केली आहे के की महाराष्ट्रात निधी मिळाली पाहिजे या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी सगळ्या आमदार आणि खासदारांच्या एक महिन्याचा मुख्यमंत्री निधीमध्ये देण्याचा आम्ही निर्णय केला आणि ते काय मोठी निधी नसते पण एक आमची भावना आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा बरोबर आहे गोरगरिबांचा बरोबर आहे पूरग्रस्त अतिवृष्टी पीडित लोकांचा बरोबर आहे हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे हे आम्ही आमची भावना व्यक्त केली आहे आता कोणी काय करायचं कसं करायचं मेळावे करायचे बाकी काही विषय असेल ते त्यांच्यावर आम्ही सोडतो आत्मचिंतन त्यांनी करावं शरद पवार यांनी शरद पवार यांनी म्हटलंय की आपत्ती निवारणाची कामं पूरग्रस्त भागामध्ये लवकरात लवकर करावी आणि पूरग्रस्त भागातील नागरिकांना लवकरात लवकर सरकारने मदत करावी नाही बरोबर आहे ना जे काही सूचना पवार साहेबांनी केली आहे ते योग्यच आहे आणि आम्ही पण सरकार पण आमची पण मागणी तीच आहे सरकारची पण इच्छा तशीच आहे आणि त्याच दिशेने काम होत आहे एवढा मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे आज पावसाच्या संकट आल्यामुळे एका दिवसामध्ये सगळी मदत पोचता येणार पोचवता येणार नाही पण लवकरात लवकर हे सगळं काम करायचंच आहे आणि म्हणून जो एक मुख्यमंत्रीसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या सगळ्या भागाचा दौरा सुद्धा केलेला आहे आणि योग्य सूचना तिथल्या आमच्या अधिकाऱ्यांना दिली आहे शिंदे गटाचे आमदार दर्डे यांनी तटकरे साहेबांना टीका केली आहे की त्यांना दिवाळी बाहेर काढून टाके पडू आपण असे टीका आता ठीक आहे बघा एखादा व्यक्ती इकडे तिकडे पक्षाचा कुठल्याही पक्षाचा था बोलत असते त्याला एवढं काही महत्व द्यायचं कारण नाही महायुतीमध्ये असलेले जे महत्वाचे नेते आहेत ते सगळे एकमेकांचा बरोबर संवाद ठेवून चांगलं एकमेकांच्या सोबत काम करतात आणि त्यामुळे सरकार केंद्राच्या कि के के हो असो किंवा राज्याच्या असो त्यामध्ये एकमतानी समन्वयनी काम होत आहे आपण काल टीका केली होती की उद्धव सरकार हे शासनामध्ये होतं त्यांनी दुष्काळग्रस्त भागांसाठी काय केलं अशी टीका केली बरोबर आहे ना कारण कारण जेव्हा दुष्काळ असो नैसर्गिक संकट असो आ, हे अनेक वेळा राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये काही ना काही होत असते आणि त्यावेळीस सरकारची भूमिका काय आणि कशी आहे हे महत्त्वाची आहे आणि जे लोक टीका करतात ते विसरतात की तेही ते कधी संक सरकारमध्ये होते सरकारचे नेतृत्व करत होते आणि त्यावेळीस त्यांची भूमिका कितपत लोकांना साथ देण्याची होती की नाही त्यांनी स्वतःच म्हणजे आत्मचिंतन करावं लोकांना माहीत आहे की हे जे काही आता बोलतात ते नुसतं राजकीय एक त्यांची भावना व्यक्त करून राहिले निवडणुका समोर आहे आणि लोकांना खोट म्हणजे असा एक भडकवण्याचं काम की सरकार असं करते की नाही करते ते ठीक आहे सरकार त्यांची योग्य भूमिका निभावतील हे मला खात्री आहे आणि यांनी दादा टीका केली की दादा खूप सुख कोण कोण मच्छुकडू यांनी असं आहे जे आमचे विरोधी आहेत त्यांना बोलायचा अधिकार आहे काय बोलायचं ठीक आहे लोक समजतात ते लोक जाणकार नाहीये असं नको ना समजा